काय झालं कोर्टामध्ये काय घडलं आज, आज माननीय न्यायालयात आरोपीचा पुन्हा सात दिवस पोलीस कस्टडी रिमांड देण्यात यावं असं इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर यांच्याकडनं पत्र आलेलं होतं आरोपीला फिजिकली न्यायालयात हजर करणार होते परंतु संपूर्ण तालुक्यातून खूप मोठ्या प्रमाणात मॉब जो आहे पब्लिक जे आहे लोक आहेत ते खूप मोठ्या प्रमाणात न्यायालयात हजर झालेले होते आणि वेगवेगळ्या प्रकारचे घोषणा देत होते त्याच्याविरुद्ध तीव्र भावना होता म्हणून कुठल्याही प्रकारचा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर जे आहेत त्यांनी मान्य न्यायालयाला विनंती केली की या आरोपीला व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे सीवर हजर करण्याची परवानगी द्यावी तसा इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर यांनी तसा परवानगी अर्ज दिला आणि मान्य न्यायालयाने मंजूर केला आणि या आरोपीची पुन्हा सात दिवस पोलीस कस्टडी मिळावी असं अनेक मुद्द्यांवरून रिमांड रिपोर्ट न्यायालयात हजर करण्यात आलेला होता माननीय पाटील साहेब यांच्या न्यायालयात रिमांड रिपोर्ट काढण्यात आले सरकारी वकील म्हणून मी त्या कोर्टचा विषय सरकारी वकील असल्या कारणाने ते प्रकरण माझ्याचकडे असल्याकारणाने अनेक मुद्द्यांवर पोलीस कस्टडी मागण्यात आलेला होता सर्वप्रथम आरोपीने ज्या पीडित मुलीवर लैंगिक अत्याचार करून जो काही खून केलेला तो खून एका हत्याऱ्याने केलेला आहे ते हत्यार या चार दिवसाच्या पोलीस दरम्यान आरोपीने काढून दिलेला नाही आहे आरोपीने पोलीस कस्टडीच्या दरम्यान कुठल्याही प्रकारचं सहकार्य केलेलं नाही आहे म्हणून रिकवरीचं ग्राउंड असल्याकारणाने ते एक ग्राउंड होतं दुसरं ग्राउंड असं होतं की आरोपीला अशा प्रकारचे कृत्य करण्यामध्ये आणि त्या पीडित मुलीला किडनॅप करून नेण्यामध्ये अजून आरोपीला कोणी सहकार्य केलेलं आहे का त्याला कोणी मदत केलेली आहे का या कारणावरून देखील आरोपीचा पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात आलेला आहे ते देखील एक कारण होतं त्यानंतर या गुन्ह्यामध्ये जे काही सूक्ष्म एव्हिडन्स आहे तो कलेक्ट करायचा आहे त्यासाठी इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर यांना पुरेपूर संधी मिळाली पाहिजे यासाठी मी तिथं माननीय न्यायालयात युक्तिवाद केला आणि तसंच या घटनेव्यतिरिक्त या घटनेला कोणकोण आय विटनेसेस आहेत त्यांचा देखील अजून जाबजबाब नोंदायचा आहे शिवाय या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्र आधारलेला आहे आणि त्याच्यामुळे जनक्षोभ आहे प्रक्षुब्ध आहे त्याच्यामुळे या घटनेमध्ये इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर तपासी अधिकारी यांना संपूर्ण डिटेल इन्व्हेस्टिगेशन करण्यासाठी त्यांना योग्य असा वेळ दिला गेला पाहिजे म्हणून पोलिसांनी जे काय सात दिवस पोलीस कस्टडी मागितलेली होती ती पूर्ण कस्टडी मेडम मेहरबान कोर्टाने मंजूर केलेली आहे आणि आरोपीला सत्तावीस तारखेपर्यंत पोलीस कस्टडीमध्ये रिमांड काही आहे का तो आरोपीच्या वतीने कोणी वकीलपत्र घेतला आहे का नाही आरोपीच्या वकिले वतीने कोणी वकीलपत्र नाही बारने मालेगाव वकील संघाने तसा ठराव देखील केलेला आहे की आरोपीचं कोणी वकीलपत्र घेऊ नये परंतु आरोपीकडनं एक अर्ज आलेला होता मान्य न्यायालया की मला शासकीय खर्चाद्वारे शासनातर्फे माझी बाजू मांडण्यासाठी एक वकील देण्यात यावे असतात त्यासाठी मान्य न्यायालयाने त्याचा अर्ज मालेगाव तालुका विधी समिती जी आहे त्या विधी समितीकडे पाठवलेला आहे तुमचा जो काही दुसरा प्रश्न आहे की आरोपी हा मनोरुग्ण वगैरे आहे का तर आरोपी हा कुठल्याही प्रकारचा मनोरुग्ण नाही आहे तो चांगल्या प्रकारे फिट आहे फिजिकल फिट आहे